राज्यात नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या साठीच्या निवडणुकीच्या प्रचाराला वेग आला असून दिग्गज नेतेही प्रचारात सहभागी झाले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल अकोला जिल्ह्यातल्या तेल्हारा अकोट आणि हिवरखेड इथं नगरपरिषद निवडणुकीनिमित्त जाहीर सभा घेतल्या. नागरिकांचं जीवनमान उंचावण्यासाठी ग्रामीण भागासह शहरी भागाचा विकास करण्याचा संकल्प पंतप्रधानांनी केला असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य सरकार कार्य करत आहे. सामान्य माणसाला केंद्रस्थानी ठेवून मूलभूत प्रश्न सोडवून त्यांचं जीवनमान उंचवायचं आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. बुलढाण्यातही मुख्यमंत्र्यांनी सभा घेतली. शेतकऱ्यांना मोफत वीज, लाडकी बहीण योजना यासह राज्य सरकारने सुरू केलेल्या सर्व योजना नागरिकांच्या हिताच्या असून त्या बंद होणार नाहीत, अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भंडारा इथं प्रचारसभा घेतली. विकासाला चालना देण्यासाठी या ठिकाणी अनेक कामं झाली. शेतकऱ्यांसाठी विविध कल्याणकारी योजना राबवल्या जात असल्याचं शिंदे यावेळी म्हणाले. त्यानंतर गोंदिया आणि चंद्रपूर जिल्ह्यातही त्यांनी प्रचारसभा घेतल्या. गोंदियाच्या विकासासाठी कुठलाही निधी कमी पडू देणार नाही, आधी पाठवलेल्या निधीच्या विनियोगाबद्दल चौकशी करू, असं शिंदे यावेळी म्हणाले. भद्रावती आणि वरोरा या नगरपरिषदेवर भगवा फडकवण्याचं आवाहन शिंदे यांनी चंद्रपूरमधल्या प्रचारसभेत केलं. तर भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची सिंधुदुर्गात सावंतवाडी इथं प्रचारसभा झाली. जिल्ह्यात लोकसभा विधानसभेसह सर्वच ठिकाणी लोकांनी भाजपाला स्वीकारलं आहे. सावंतवाडीतही भाजपाचाच नगराध्यक्ष होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. दरम्यान काँग्रेसनं बुलढाण्यात खामगाव इथं कार्यकर्ता संवाद मेळावा आयोजित केला होता. प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन केलं.